विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज पिंपरवाडा या गावामध्ये आहोत. या ठिकाणी विधानसभेची वारी या निमित्तानं आपण या गावामध्ये आहोत. आज खरोखर या ठिकाणी मान्यवर आहेत, मतदार बांधव आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधत आहोत की कोण आमदार होईल. नाव सांगा.
मी परमेश्वर दत्तात्रय तिडके, पिंपरवाडा. तर माझं गाव पिंपरवाडा गेली 20 वर्षापासून या गावाच्या खूप बॅकलॉग मागं होता. खूप अडीअडचणी होत्या गावाला. रस्ता, पाणी, शाळा नसल्यामुळं गावाचा बॅकलॉग मागं होता. पण आता अशी परिस्थिती झाली, गेल्या 20-15 वर्षापासून विद्यमान आमदार मान्य प्रकाशदादा सोळंके यांच्या माध्यमातून आमच्या गावच्या बऱ्याचशा अडचणी पूर्ण झाल्या. त्याच्यामध्ये सिमेंट रोड असतील, गावचे पेवर ब्लॉक असतील, गावचे सभामंडप असतील, गावचा साठवण तलावाचा मोठा प्रश्न असेल, गावचे शाळेचे प्रश्न असतील. ही शाळा सुधारल्यामुळं गावातले जवळजवळ 70-75 मुलं नोकरीला लागले. त्यातले 28-30 मुलं मिलिटरीत आहेत, 10-12 मुलं डॉक्टर झालेली आहेत. म्हणजे गावचा विकास हा प्रकाशदादा सोळंके यांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं झालेला आहे. आणि शासन बी महायुतीचं चांगलंच आहे. पण महायुती शासनानं आत्ता शेतकऱ्यांचे वीज बिल माफ केलं आहे, पुढच्या 5 वर्षाची वीज बिलाची हमी दिली. दुसरा मुद्दा, लाडक्या बहिणीचे पैसे घरोघर पोहोचलेत आणि PM किसान असेल, राज्य सरकारचे शेतकऱ्यांचे पैसे 2000 असतील, ह्यामुळं सगळ्या लोकांना विम्याचे नुकसान भरपाईचे, त्याच्यामुळं शासनावर सुद्धा काही लोकांची जास्तीची नाराजी नाही. पण एकच विषय थोडासा आहे की शासनानं सुद्धा सोयाबीन असेल, कापूस असेल, ह्याचे भाव कुठंतरी फिक्स करावेत, म्हणजे शेतकरी थोडा समाधानी होतील.
खरोखर त्यांचं म्हणणं आहे की कापसाचे भाव आणि सोयाबीनचा भाव शासनाने चांगल्या पद्धतीने द्यावा. आपलं काय मत आहे, कोण निवडून येईल?
दादा निवडून येतील.
काय येतील?
दादाचं काम चांगलं आहे, सहकार्य करते, शब्द पाळते दादाने दिलेला, त्याच्यामुळे दादा निवडून येतील.
बरं, आपण दुसरे आहेत, चला. काय चाललं बाबा? काय म्हणताय? मतदार आहे, विधानसभा चालू आहे, काय कोण निवडून येईल? कस काय दादा येतील?
कामं चांगले.
बर, काय नेमकं काय काम केलंय चांगलं?
रस्त्याचे काम झाले, पाणी झाले.
बर, आणखी आणि काय व्हावं वाटतंय तुमच्या इथं गावामध्ये?
काही विकास होईलच की झाले.
यांचं पण म्हणणं आहे दादा निवडून येतील. काय चाललं मामा? बरं आहे का?
हो.
मतदान आहे?
हो, आहे ना.
हो, कुणाला करताल? कोण निवडून येईल?
दादाला करणार, कोणाला करणार?
बर.
हो. आता आपलं
दिवसापासून उभं आहे.
बर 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 ठीक आहे, ओके. चला, दुसरे आपण दुसरे बांधव आहेत आपले इथं खरोखर. बरं, सरपंच आहेत. विधानसभा चालू आहे या ठिकाणी, पाच रंगी सध्या म्हणजे चालू आहे. याच्यामध्ये उमेदवार प्रकाशदादा सोळंके आहेत, मोहन जगताप आहे, महादेव निर्मळ आहे, बाबरी मुंडे आहेत, रमेश आडसकर आहेत. यापैकी कोण निवडून येईल?
आम्ही ओबीसी विचार करून मतदान करणार आहोत आणि ओबीसीचा जे योग्य उमेदवार वाटेल त्याला मतदान करणार आहोत. आमचे बाबरीशेठ उभे आहेत, निर्मळ उभे आहेत. शेवटी निर्णय अंतिम ताईचा आणि भाऊचा आहे. त्यांच्या निर्णयानुसार आम्ही मतदान करण्याचा प्रयत्न करू.
बरं, या ठिकाणी विकास झाला आहे का? जे सध्याचे आमदार आहेत त्यांनी विकास केला आहे का?
नाही, विकास प्रक्रियेमध्ये आम्ही मानवतोच. त्याच्यामुळे विकास काय झाला हे आम्हाला काही माहिती नाही.
तुम्ही कुठं राहतात?
आम्ही गावातच राहतो, पण विकास काय झाला हे आणखी आम्हाला ठोस निर्णय भेटला नाही ना.
बर. आणि नेमकं काय व्हावं वाटतंय नेमकं याच्यात?
नाही, विकास व्हायलाच पाहिजे. आज हे रस्त्याचा प्रश्न आहे तर आज 5-6 वर्ष झालं रस्त्यानं गावाला वागायला रस्ता नाही. पाण्याचा दांडका प्रश्न होता.
बर.
हा.
मिटलाय का?
काय आणखीन मिटलेलाच नाही प्रश्न पाण्याचा.
बर. यांचं म्हणणं आहे पाण्याचा प्रश्न मिटलाय. काय सांगू शकाल? इकडं इकडं बरं.
बोला साहेब.
बोला बोला बोला, कोण निवडून येईल सांगा, कोण येणार आहे आमदार, कोण होणार आहे सध्या?
ओबीसीचाच आमदार होणार आहे.
बर, कोण होणार आहे? ओबीसीच होणार आहे, पण कोण होणार आहे, कोणाला आपलं हे?
ते आता सांगता येत नाही आणि काही ठोस निर्णय झालेला नाही.
हा.
ओबीसीचा शेवटच्या टायमाला जेव्हा धनुभाऊ आणि पंकज ताई सांगतात, त्यांच्या निर्णयावर जे निर्णय येईल त्याच्यावर पुन्हा सगळी ओबीसी एकजूट होऊन ओबीसीचाच आमदार होईल.
बर बर, ठीक आहे. मामा राम राम.
मला नाही बोलायचं.
या ठिकाणी पिपरवाडा येथील माजी सरपंच आहेत, आपण ते संवाद साधत आहोत. सरपंच साहेब, मला सांगा, माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये पंचरंगी निवड म्हणजे निवडणूक चालू आहे आणि त्या अनुषंगाने आपलं कोण आमदार होईल यावेळेस?
प्रकाश दादा.
बरं. प्रकाश दादाच का होतील बरं?
प्रकाश दादाने भरपूर कामं केली. जलविकास योजना दिली, पुन्हा सिमेंट रस्ते दिले, पुन्हा बाकीचे इतर कामं आहेत, साठवण तलावाचा विषय ते फार प्रकाशदादानेच मार्गी लावलेला आहे.
जलजीवनचं बी काम आमच्या इथं
हां, जलजीवनचं काम झालेलं आहे ते प्रकाशदादाच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि पुन्हा महायुतीमध्ये आहेत म्हणून इथले सगळे ओबीसी समाजाचे महायुतीला मतदान करणार आहेत. पंकजताईच्या धनुभावाच्या आदेशानंच आम्ही कामाला लागलो. पंकजताईंना धनुभावानंच आम्हाला सांगितले प्रकाश.
प्रकाशदादाला मतदान करा म्हणून. प्रकाशदादालाच निवडून आणा, प्रकाशदादाच्याच पाठीमागं राहा. ओबीसी समाजाला सर्वांना सांगितलंय ताईनं आणि धनुभाऊनं, प्रकाशदादाच्या पाठीमागं राहा म्हणून.
बरं, या ठिकाणी आता जी आमदार जे आहेत प्रकाशदादा सोळंके यांनी भरपूर विकास निधी दिलेला आहे तुमच्या गावात.
भरपूर विकास निधी दिला.
तर
इथं आईचा तंडा म्हणून जगदंबा देवी, त्या जगदंबा देवीला 2.5 कोटी रुपये दादाने दिले. सर्व समाज आम्ही आमचं दैवत मानतो त्या जगदंबा देवीला. त्या जगदंबा देवीला 2.5 कोटी रुपये आता उपलब्ध केलेत आणि ह्याच्यानंतर अनेक 12.5 कोटी रुपये येणार आहेत. त्याचे 2.5 कोटी रुपयाचे वर्क ऑर्डर झालेले. हे दादाचंच श्रेय सगळं ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आणि मी दादालाच मतदान करणार आहे सगळे.
तर इथं या ठिकाणी सर्व जे मतदार बांधव आहेत यांनी सांगितलेलं आहे की विकास आमदार प्रकाश सोळंके यांनी केलेला आहे. आम्ही धनंजय मुंडे साहेब आणि पंकजाताई या ज्यांनी सांगितलेलं आहे की प्रकाशदादा यांनाच सहकार्य करा.
त्यांच्या आदेशावरूनच आम्ही कामाला लागलेलो आहे.
विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, पिंपरवाडा, धारूर.